तर आम्ही उन्हा मुल्हेर आणि आपला गाडीना ऑइल एकदम म्हणा थोडावं, तर ऑइल चेंज कराय ना आपण गाडीना. एवढा निघेल सही ऑइल. तर आपण ऑइल बिल चेंज करली दा गाईज शिवशक्ती ऑटो गॅरेजवर आणि मस्तपैकी आपण जायला ना सटाणा. ओके. तर आपण उन्हा ताराबाजनी मोरला जो HP ना पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी आपण पेट्रोल टाका आणि या ठिकाणी आपल्याला पाणी प्यावं आता एकदम भारी थंडा पाणी व पाणीनी सोय बी मस्त व थंड काय <laughs> सोय सोय प्रत्येक यावर पाहिजेच. या ठिकाणी आपण आंबा देखला, आंबाला आंबा लागेल होतात, आंबान झाडला आंबा लागेल होतात, त्या काय दोनच दोनच दिशी राहणार. तर चालेल मग आपला मोरला प्रवास बेकार उंट्याला गिराय ना काही जबरदस्त उंट्यावर. पण काय करस, पेट्रोल पंपवर थांबीन तुम्हाला जर पाणी पिवान राहना, बाथरूम जाऊन राहना तर डायरेक्ट पेट्रोल पंपवर जाणं, कोणती पेट्रोल पंपावर जा, त्या पाणी सोय आणि आपला फ्रेश व्हान सोय राहा नाही राहणे डायरेक्ट कंप्लीट करा ना. आपण इल्या गेलो जर सटाणाला आणि नाहीपेक्षा गर्दी कमी आहे, कारण की ना आता जास्तीत जास्त उन्हाळा ना पिरियड चालू होई घ्या आणि ना बेकार उंट्या लागता गाईज. बाईकवर प्रवेश करा ना तर तुम्ही काय सांगता तशा ना हेल्मेट वगैरे लिच फिरा, नाही तर टोपी रुमाल वगैरे राहिला जाऊ द्या मला, जबरदस्त उंट्या लाग नाहीपेक्षा ट्रॅफिक हो बुवा समोर. तर काय तुम्ही देखू शकता सर रूलला कोणीच फॉलो करणार आहे ना, त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक होई गाई. आपण चौफुली पता मालेगाव रोड तटा देखले हो. तर गाईज आपला पूर्ण रिंगना गाळा भरा ना, त्यामुळे मग आपण आज गाडी सटाणाला स्पेशली लिहून आव आणि काम होई जाय होणार, त्यामुळे मग डायरेक्ट आपल्याला ना टोटल महाराष्ट्र इंजिनिअरिंग वर्क्स आवड दिशी राही ना तुम्हाला महाराष्ट्रवाला इंजिनिअरिंग वर्क्स या ठिकाणी गाळा भर देता. त्यामुळे मग आपल्याला टायर फक्त ना गॅरेजवर एक टाईप खोलीसनी ली जाणं पडत होतं. तर आता आपण सायकल मार्ट व या ठिकाणी आपण गाळा सॉरी आपला टायर खोलणार वजा आणि टायर खोलीसने आपल्याला तटली जावं. तर चालेल मग. तर आपल्या गाडीनं काम चालू राहणार गाईज, टायर खोला ना नाही तर तुम्हाला रेट दिसत. मोटरसायकल पंक्चर 70 रुपये, ट्यूबलेस टायर पंक्चर 70, टायर खोल फिटिंग 70, एव्हरी रेट 70. तर आपल्याला ठैच रिंग खोलीसने जावं. तर आपली गाडीनं 12 वाजार दिलं गाईज आणि पूर्ण हवा काढली ती बेरिंगना बी आणि रिंगना बी पूर्ण गाळा भरणार. तर आपला पूर्ण टायर रिंग वेगवेगळा कर दिलं, ट्यूब बीप सर्व. तर मंडळी तुम्ही देखा अशा 12 वाजे जायलात या देखा पुरा आणि त्यानंतर बेरिंगमध्ये या बिलड टाकेलं. तर मंडळी आम्ही चालणार मस्तपैकी वर्कशॉपमा देख महाराष्ट्र इंजिनिअरिंग वर्क्स नंबर वगैरे सर्व तर दिलं तुम्हाला, कवा बी येणार आहे ना कॉन्टॅक्ट करले ना, बरोबर नाही. आपण पूर्ण वर्कशॉपमध्ये जाय ना, हो नंबर वगैरे नोट करल्या. हो पूर्ण वर्कशॉप आपण लिहू ना इंग्लिशने. तर आपण परत नाव नायनर आणि स्प्रिंग आपल्याला नवीन सांगेल, पण त्याशिवाय काम करता येणार नाही. तर आपण लिहिचाल नाव नायनर आणि स्प्रिंगा नव्या, कारण सांगणार की त्याशिवाय काम नाही बुवा. मग पण आपल्याला सांगा, कारण की आपली गरज आहे तेनामुळे अशी गोष्ट शे भाऊ. मोटरसायकलना रिंगना गाळा भराना तर महाराष्ट्र इंजिनिअरिंग वर्क्स व आपला जी देना बँकने मोरली गल्ली व ना त्यासमोर DP व तुम्ही देखू शकतास VPN शाळा, त्यानंतर बँकमध्ये DP व त्या ठिकाणची समोरनी गल्ली व ना त्याच ठिकाणी व अठ महाराष्ट्र म्हणून. त्यानंतर अठ जे आपली सटाणा आणि मस्जिद देना बँकनी गल्ली तर तेनी जागडं व वट महाराष्ट्र. तर अठी लागाना मस्तपैकी रिंगना गाळा भराला. तर आम्ही बी येईल वजन. तर आपला रिंगना गाळा भराना काम आता चालू आहे ना गाईज. मशीनमा पॅक कर दिली रिंग. तर आपले रिंगना काम चालू राही ना गाईज. पूर्ण कोरी लेतील, त्यानंतर मग तेव्हा त्या बारीक रिंग टाकणार आहेत, मशीनला खोशाला ती रिंग टाकणार आहेत. गाईज रिंगला गमला दिलं आणि आता मस्तपैकी प्रेस मशीनमध्ये दाबतील. तर गाईज आपलं काम फायनली होई जायला. तर अवघ्या 2 ते 2.5 तास नंतर आपला काम होय पूर्ण गाईज. अशी गोष्ट रिंगना तिने आता मस्त खोलूल मग आपण टायर जटा खोलेल तर आपल्याला रिंग बिंग सर्व बसाडीश जावाना. तर देखील तुम्ही फायनल रिझल्ट पूर्ण रिंग बसाडी दिलं ऐकानी. त्यानंतर उलटिकानी हाय बेरिंगनं गाळा भर द्यायला. तर चालेल आपलं काम आहे क्या. तर आज पूर्ण दिवस सटाणा मग घालती आपण आणि आपला फायनली काम आता आठ माप मजू ना.
तर आपण येलो होता भाऊ, मस्तपैकी गाडीन काम करली दा आणि सटाणामज आपल्याला लेना होता रुमाल आपला दादूसला. तर तिला म्हणा हो रुमाल एकदम बढिया पटनेल हे दिल्या तुम्ही. तर आपल्याला टोप्या बी लेना होत्यात, कारण कशा उन्हाळाना दिवस आहेत, त्यामुळे मग ना महाराजा सेम महाराजा दिसस. मस्त वाटत. तर आम्ही उन्हा भाऊ डायरेक्ट अशी 5 स्टार हॉटेल मुनाव ना, बेकार अशी तगडी भूक लागेल होती आम्हाला, त्यामुळे पुरा आम्ही डायरेक्ट 5 स्टार हॉटेल गेलो. पहिला हात द्यायले जात आहे मस्तपैकी आणि त्यानंतर आपल्याला काहीतरी खाना पडेल आणि बेकार भूक लागेल आज एकदम. तर आपला मिसळ पावीला गेलं, घेतले तुम्ही. पुरा साठी पुशी खायले आम्ही तिन्ही जणची. हाय, तर आमना टोटली काम होई जायला आणि आता आम्ही जाय ना रूमवर हे की नाही. आमने बाईक एकदम टकाटक होई गई आता आणि आता आम्ही बाक्षी रोडला टकाटक जाई राय ना. तुम्ही देखू शकता सव्वा बाक्षी रोड. आपण डायरेक्ट भिलवाड जाय ना गाईज आणि मुल्हेर, तर म्हणजे सटाणावर येऊन ताराबाज मुल्हेर, मुल्हेर परत आपण जाय ना भिलवाडला आपल्या आजीला लेवासाठी. तर चालेल मग बरीच कधी ना अंगज आणि आपला ना आता एवढ्या 2 दिवस मग देव पुजणारच. तर चालेल मग तुम्ही बी लागता जेवण करायला, आम्ही यायला आम्ही लेवायला जाजो बरं. तर ही रस्ताने एवढी बोगस परिस्थिती व्हायला ना, जबरदस्त बोगस परिस्थिती. हे अजून खूप भारी व अट यंग पुरी बोगस परिस्थिती अशी गोष्ट व ह. तर पूर्ण दिवसभर जाम आहे घ्या ऊन मन तिने. तर आपण भिलवाडीला गेलो होतो गाईज आणि आपल्याला ठीक ना वेगळा दौरा व चल.